हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान असाल. आणि हा पसारा बघून लक्षात आलं असेल की आज काहीतरी नवीन असंच करते आहे. तर येस, माहिराला तुळजा भवानीचं एक लुक द्यायचं होतं मला आणि त्याचीच ही तयारी चालू होती. आणि माहिराला रेडी करण्याचं म्हटलं आणि हे सगळं करायचं होतं मला, डेकोरेशन वगैरे, त्यामध्ये माहिराची खूप लुडबुड चालू होती. म्हणून मी म्हटलं की चला पटापट मी आवरते, कारण की मग माहिराला झोप नको यायला. थोडंसं तिला एक फ्रूट खायला दिलं मी आणि ती खात आहे तोपर्यंत मी आपलं आवरायला घेतलं. पटापट आवरून घेतलं, डेकोरेशन झालं माझं आणि आता मला करायचं होतं माहिराला रेडी. आणि माहिराला रेडी करणं म्हटलं तर थोडा वेळ जाणार होता, कारण की तिचं खूप असते, हे नको ते नको, असं नको तसं नको, म्हणून मी म्हटलं पटापट तिला रेडी करून घेते.
बसू का? आता मग आता नको लावू ढोकळे. हे किती सुंदर आहे.
हो.
हाव. आता चालू आहे. आता इथे वडत नाही ठेवला का?
नाही, गणपती बाप्पाचं थोडी आहे आता, आता देवीचं करायचं आहे.
हीच आहे का देवी?
कोण आहे?
हीच आहे का मम्मा देवी?
हो.
का बरं?
हीच देवी आहे आमची. तू देवी आहे?
हा.
कोण आहे तू? कोणती देवी आहे?
देवी टेबलावर बसते का?
हो.
इथे बसते का? चुपचाप? का बरं?
तू देवी आहे ना, तुला माहिती, तू सांग ना मला. हात नको लावू. माहिरा, माहिरा, हातपाय धुवायला चल ना.
असं का म्हणायचं?
हां.
देवी माता हातपाय धुवायला ये असं.
<laughs> देवी माता हातपाय धुवायला चला.
असं म्हण ना.
चला या. डेकोरेशन तर मी सिम्पलसंच केलेलं होतं, कारण की जास्त वेळ नव्हता घालवायचा मला, कारण की माहिराला खूप चिडचिड होते, मग जास्त वेळ झाला की मग ती नाही करू देत. म्हणून मी माहिराला सगळ्यात पहिले रेडी करायला घेतला आणि छानशी तिला सुंदर अशी नऊवारी घालून दिली. ही लास्ट गणपतीचीच आहे जी मी शूट केलेला होता. यावेळेस तिला तीच घालून दिली, कारण की ही आता तिला परफेक्ट होत्या, मग छोटी होईल म्हणून याच्यावरच केला मी यावेळेस. तुम्ही म्हणाल की माहिरा किती शांतपणे हे सगळं करू देते, तसं अजिबात नाही आहे. मी ते दाखवत नाही आहे आणि फक्त मला जे दाखवायचं आहे तेच दाखवते मी. पण खूप लुडबुड चालू होती, खूप प्रश्न, हे काय ते काय, पिन का बरं लावते, असंच का लावते, तसंच का लावते.
खूप प्रश्न मंजुषा सुरू होत्या आणि त्याचे उत्तरं देऊन देऊन माहिराला रेडी करायचं होतं. त्यामुळे ना खूप जास्त मोठा टास्क होता माझ्यासमोर. आणि मेन म्हणजे की ती रडली पण नाही पाहिजे, तिच्या मनानुसार सगळं घ्यायचं होतं, कारण की तिला त्रास होता कामा नये, मी याचा सगळ्यात पहिले विचार करते. असं नाही की तिला रेडी करायचं आहे, तिला ते लुक द्यायचं आहे म्हणून तिला कुठलीही जबरदस्ती असं नाही, तर तिला जे कम्फर्टेबल असेल ना तेच करायचं. तसं मला नथ घालायची होती यावर, पण ना ती खूप रडते, खूप म्हणजे खूपच जास्ती रडते. त्यामुळे मी एक दोनदा ट्राय केली आणि मग आता मी नाहीच, ती नाही बोलते ना तर मग मी नाहीच घालत, म्हणून मी तिला सिम्पल लुक दिलेलं होतं.
मम्मा, मी ना साडी पकडून जागी सोडा लागत नाही, सोडा लागत पण साडीला पिन लावा लागते, साडीला पिन लावा लागते, साडीला पिन लावा लागते, हो ना, साडीला पिन लावा लागते. अरे हे घालून दे ना.
माहिराला पटापट मी नऊवारी नेसून दिली, त्यात पण पिन लावावं लागते, पदराला हे लावावं लागते, सगळं माहिती असते तिला. काय माहिती, इतकं मी सांगत असते पण खूप लक्षात असते माहिराच्या. ही गोष्ट खूपच छान आहे माहिराची.
कशी दिसते माहिरा?
छान दिसत आहे.
खरंच?
हा.
किती छान दिसते?
एकदम छान. मम्मा, मला बसायचंय ना.
एकदम छान. आत्ताच नाही, पहिले पूर्ण रेडी व्हायचं आहे. ओके, तुला काय बनायचं आहे आता? काय बनायचं आहे?
राधा.
राधा नाही, राधा राणीचं तर झालं. आता काय म्हणायचं आहे? देवी, देवी माता.
दे आता. आता मला बसायचंय का?
नाही, आता तुला पूर्ण रेडी व्हायचं आहे.
माझ्या पूर्ण कुठे गेलं? कुठे गेलं माझ्या पूर्ण रेडी?
आता तुला पूर्ण रेडी व्हायचं आहे.
गोडी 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 गरी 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 to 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 to. Wow, आहा, सुंदर सुंदर, किती सुंदर, एक नंबर तुझी कंबर है चाल शिकी शिकी, किती सुंदर तुझं डिंपल, तुला पाहिजे ते गिफ्ट मी देईल.
काय?
सगळ्यात पूजेचं सामान आहे का?
हो बेटा.
का बरं?
आता पूजा करायची आहे ना. कोणाची पूजा करायची आहे?
माझी.
तुझी पूजा करायची आहे?
माता राणीची पूजा करायची आहे का? डोक्याला लावायची आहे का?
हम्म.
मम्मा, माझं तोंड नको पकडू.
वर बघ ना, काहीच नाही आहे अगं. रिलॅक्स. वर बघ, हात नाही पकडू, असंच लावू. असं असं वर कर ना, असं वर कर, वर कर ना. हां, रिलॅक्स रिलॅक्स राहा, रिलॅक्स. थांब बेटा, रिलॅक्स राहा. हां, व्हेरी गुड, व्हेरी गुड. हां, बस बस बस. <laughs> वाव, किती गोड दिसते.
थांब, मी आरशात बघून
पहिले मी दाखवते ना तुला, मोबाईलमध्ये दाखवते. एक मिनिट थांब.
ना मोबाईल मध्ये.
हे याच्यात दिसते ना, हे बघ ना. <laughs> कशी दिसते, कशी दिसते तू? देवी, देवी माता छान दिसते ना?
हा. हा.
गोड गोड आहे ही देवी माता. कशी गोड गोड देवी माता आहे माझी, हो ना?
हम्म.
ये मग, ये पटकन रेडी पूर्ण. अशीच बघते का तू?
हा.
असंच लावू तुला?
हा.
हां, ठीक आहे, ओके.
मला सुनी का देवी माता सारखं?
हां, देवी माता करायचं ना तुला, म्हणून हे असं देवी मातासारखं. थांब ना, इकडे बघ ना तू, रिलॅक्स राहा ना, रिलॅक्स राहा, मग मी बरोबर करते.
<laughs>
<laughs>
देवी माता अशी उगते का?
देवी माता अशीच असते तुझ्यासारखी, सुंदर सुंदर. देवी माताला मग प्रसाद देतात, आरती करतात देवी माताची.
या देवी माताची आरती करते का?
हो. थांब, हलवू नको बेटा, इकडे बघ.
आता मी बेटा नाही, मी देवी माता आहे.
अच्छा, तू देवी माता आहे का?
हम्म.
तू बेटा नाही का माझी?
ना, मी फक्त देवी माता आहे.
तू देवी माता आहेस?
हो.
अच्छा, ओके.
देवी माता झोपते पण का?
हो, जेवते, झोपते, सगळं करते देवी माता.
का बरं? मम्मा, इथे हात लावू का डोक्याला?
हा, कुठे बेटा?
डोक्याला. आता हे निघत नाही का?
नाही, मग काढायचं, आता नाही सध्या. केसच येतात तुझे. <laughs> गोड गोड.
आता लाल लाल लावलं का?
गोड गोड दिसतंय माझा पिल्लू.
झालं ना.
नीट करू दे ना लाल लाल.
इकडे बघ ना. हां, आता व्यवस्थित झालं पिल्लूचं. हो ना बेटा? थांब एक मिनिट बेटा, एक मिनिट. खालचं राहिलं. थांब थांब, सोड. खाली का, रिलॅक्स राहा, रिलॅक्स.
किती सुंदर दिसतंय माझ्या गुडूला, माझ्या गुडूला किती सुंदर दिसतंय.
माहिराचं फायनली टिक्का वगैरे सगळं लावून झालं. याच्या खाली मी 2-3 टिके लावले, असे 3 टिके वगैरे. आणि आता फक्त हेअर क्लिप्स लावायचे आहे. केस छोटे असल्यामुळे अजून काही करता येणार नाही हेअरमध्ये तर.
काय
आणि बाकी अजून एक्सटेन्शन वगैरे पण नाही लावत मी तिला, जसे आहे थोडे कर्ली आहे तर ते छान वाटते म्हणून मी तसेच ठेवणार आहे.
आता आम्ही ना डेकोरेशन करते का? का बरं?
नाही ठेवलं तिने तर मग अजून प्रॉब्लेम, म्हणून जसं आहे मी तसंच ठेवते आता तिला. आणि हाताला थोडंसं मी ते कुंकू लावून देते, हाताला बोटाला वगैरे थोडे टिके लावून देते आणि बस पटापट रेडी करून देते माहिराला. माहिरा कशी दिसते, हे लुक कसं वाटतंय माहिराचं नक्की सांगा. भरपूर जणांचे कॉमेंट्स आले मला या व्हिडिओमध्ये की माहिरा खरंच म्हणजे रिअलमध्ये अशी प्रत्यक्षात बाल
येते मम्माला. छान आता मम्माला येते.
काय माहीत झालं?
लक्ष्मीचं रूप वाटते, देवीचं रूप वाटते.
काय
हो का ते छान येते का की असंच येते?
तर thank you, thank you so much. मी तर मला जेवढं येतं तेवढं मी केलेलं आहे, पण खरंच thank you so much.
छान येते, खाम येते, खाम
तुमचे इतके छान छान कॉमेंट्स बघून मला खूप खूप आनंद होतो.
छान येते, छान
छान येते म्हटलं.
छान आहे म्हटलं का?
हा.
अच्छा, ओके.
इंस्टाग्रामवर भरपूर कॉमेंट्स येतात मायराला, म्हणजे डेलीचे 100 कॉमेंट्स तरी येतातच येतात, कमीत कमी बोलते त्यापेक्षाही जास्ती येतात.
अशी बघ ना बेटा, अशी हो ना.
आणि मी मोस्टली सगळ्याच कॉमेंट वाचण्याचा प्रयत्न करते आणि वाचते पण मी.
माता राणीची दुकान बघितली तू?
आणि म्हणजे काही काही लोकांना मी रिप्लाय पण करते, खूप छान कॉमेंट्स असेल तर.
तू माता राणी हो ना.
म्हणजे सगळ्यांना रिप्लाय देणं शक्य नसतो, पण जसं जमेल जसं वाटेल मला तसं मी रिप्लाय करते.
तिकडे बघ बेटा.
मग तुला क्लिप लावत आहे का? हे बघ. पटर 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 पटर
इकडे बघ बेटा, इकडे बघ.
प्र प्र प्र.
अशी हो बेटा.
अडी मंडी पल्ली बुल्ली
इकडे बघ, माझ्याकडे बघ. हा ठीक आहे.
को कल्ली पल्ली ई कल्ली पल्ली कडे ई कल्ली पल्ली हो या पल्ली अल्ली मुंड्रे.
हा बेटा, बरोबर. चल घे, चल घे, बस आता पटकन टेबलवर. चला
हा टेबलवर आता आली ना ना प्रसाद द्या ना.
ये टेबलवर बस.
प्रसाद देऊ? कोणता प्रसाद?
लाडूचा.
लाडूचा देऊ का?
हा.
अच्छा.
एखादा तुमच्याकडे लाडू आहे का?
एखादा लाडू आहे का माझ्याकडे? हो, आहे ना, भरपूर लाडू आहे. तुला किती पाहिजे?
एक.
हो का?
दोन दोन पाहिजे.
दोन दोन, हां.
दे ना, द्या ना.
हो. खाली ठेव ना, पाय ठेव, खाली ठेव ना. बस. माहिराच्या व्हिडिओला भरपूर असे व्ह्यूज नाही येत आणि सबस्क्रायबर पण इतके काही वाढत नाही आहे. तर मला लक्षात नाही येत की माझ्या ऑडियन्सला काय आवडत आहे. मी तर प्रयत्न करते माझ्या परीने, पण तुम्ही पण नक्की कॉमेंट करून सांगत जा मला की कसल्या पद्धतीचे व्हिडिओ आपण बनवायचे, कुठल्या टॉपिकवर बनवायचे. मला एक खूप मोटिवेशन मिळेल आणि मी नक्कीच बनवण्याचा प्रयत्न पण करेल.
की आता याच्यातलं पाणी खराब होऊन गेलं का?
काय?
आता याच्यात छान पाणी होतं की आता याच्यातलं पाणी खराब होऊन गेलं का?
तू यात टाकलं ना प्लेटमध्ये?
का बरं?
तूच तर टाकलं.
का बरं टाकलं?
मला काय माहिती.
दाखव ना ते पाणी.
हा.
म्हणजे ते पाणी प्यायला.
तू काय म्हटलं आता? ग्लासमधलं पाणी काय?
आता तुम्हाला पाणी प्यायला पाहिजे ना.
तू टाकलं ना ग्लासमधलं पाणी प्लेटमध्ये?
का बरं?
मला काय माहिती, तू टाकलं.
आता हे पाणी नाही प्यायचं का?
नाही.
का बरं?
ते कुंकवाचं पाणी आहे ना, ते नाही प्यायचं.
दूधचं पाणी प्यायचं का?
दुसरं प्यायचं.
हे घे ना मग कुंकाचं पाणी.
ठेवून देते मी, तू हात नको लावू, पडून जाईल.
हे बघ. हे काय आहे? अरे, हे काय आहे हे?
ते कुंकू आहे बेटा.
आणि हे?
ते पण कुंकू आहे.
आणि हे?
सगळं कुंकू आहे त्याच्यामध्ये.
का बरं?
कुंकूचं पाणी आहे ना ते, म्हणून.
हे पाणी हे काय आहे?
चला.
हे पण पाणी, हे पण पाणी, हे पण पाणी.
ते पण हो. हो हो चला, ठेवायचं का आता सगळं?
याच्यात टाकू ग्लास?
नाही.
आणि टाकते ना, प्लीज.
अरे नाही ना, प्लीज नाही, खराब होऊन जाईल ना बाळा, प्लीज नको.
टाकते ना.
नाही ना.
टाकते ना.
नाही ना, नाही म्हटलं माहिरा मी, नो मीन्स नो. चला, झालं, चल बेटा. काय करते?
मी
Mix mix.
Wow, class खराब झाला.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. चला, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.